ह्याला आता हलवू नका हे जसं आहे तसंच राहू द्या हे बदलू नका आवाज वगैरे मी समोर उभी आहे ती तेरा मेला आपण सर्वांनी मला मोठ्या सन्मानाने मोठ मताधिक्य देऊन संसदेमध्ये पाठवा ही विनंती करण्यासाठी उभी आहे आपण प्रस्ताविकामध्ये सांगितलं पाटील साहेबांनी की या गावाची पूर्वी काय परिस्थिती होती आणि आता काय आहे काय परिस्थिती होती आणि आता काय आहे है याचा जरा विचार केला तर आपल्याला प्रश्न पडतो की आपण कसे जगत होतो मला आठवते दोन हजार नऊ ला मी मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारासाठी जेव्हा जिल्ह्यात फिरत होते माझे हाडं खिळखिळे झाले होते एवढी वाईट परिस्थिती होती मला आठवतं की मी दोन हजार चार ला त्यांच्या विकासाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रचारासाठी फिरत होते तेव्हा गाड्यांमधलं अंतर आम्हाला कमी ठेवावं लागायचं कारण एवढा फुपटाने धुराळा असायचा की गाडी दिसायची नाही समोरची हे सत्य परिस्थिती मी सांगते त्याच्या आधीच्या निवडणुकांत सुद्धा आम्ही फिरले तेव्हा विषय लोकांच्या मागणीचा नव्हताच लोक जास्त मागतच नव्हते रस्ते विस्ते काही मागत नव्हते लोक गच्चू घेऊन बसायचे आणि मत ऐकून घ्यायचे आणि मत द्यायचे अरे इथे बसलेत तिकडे लहान बसलेत माझेच आहेत ना पू बघायलात लांबून लांबून माझे मतदान करताल ना एवढे लांब बसलात म्हणून विचारायला आहे ना आ, वा अरे वा, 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 वाजार चार ला प्रचाराला बाहेर निघाले तेव्हा मी म्हणलं आता हे काही बरोबर नाही आपल्याला याची काहीतरी यादी केली पाहिजे एक वही तयार केली आणि त्या वही मध्ये मी लिहायचे आज मी या गावाला भेट दिली या गावामध्ये हे नाही गावामध्ये ते नाही तुम्हाला काय वाटतंय पंकजा राही पालकमंत्री झाल्या आणि काही बटन दाबलं की तुमच्या गावापर्यंत रस्ता आला पंचवीस पंधरा आली पाण्याची योजना आली मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आली या सगळ्या गोष्टी लिहून लिहून एका वहीमध्ये मी तयार केल्या आणि त्या सगळ्या गोष्टींना योजनेमध्ये रुपांतर केलं जेव्हा मी मंत्री झाले जसं इथे पाण्याचा प्रॉब्लेम होता पाण्याला बोरला पाणी नसायचं आठशे आठशे फूट दोन हजार तेराचा दुष्काळ आठवा बोरला पाणी नसायचं चा त्याच्या आधीची परिस्थिती आठवा विहिरीचं पाणी खाली गेलेलं असायचं शेंडून महिला आणायचा टँकर मध्ये जर पाणी आलं तर हे एवढी मोठी रांग लागलेली असायची आणि तेव्हा दुष्काळाची परिस्थिती अत्यंत वाईट होती अत्यंत वाईट दुष्काळामुळे अनेक लोक राणी पाण्याशिवाय मरत होते अशी परिस्थिती होती तेव्हा मी जलयुक्त शिवार योजना केली आणि मी ठरवलं होतं पालकमंत्री झाल्यावर हा जिल्हा टँकर मुक्त करेन आणि हा जिल्हा मी टँकर मुक्त केला आणि पाच वर्ष टँकर मुक्त ठेव माझे हाडखेखे झाले प्रचारात तेव्हा ठरवलं होतं की या बीड जिल्ह्याच्या प्रत्येक वाडी वस्ती तांडा गरीब गावापर्यंत रस्ता द्यायचा आणि तुम्ही आता येता जाता जो बोर्ड बघता ना असा आहे बघा केशरी रंगाचा त्याच्यावर एक झोपडी आहे असा रस्त्याचं चित्र आहे सूर्याचं चित्र आहे तो बोर्ड सुद्धा मी स्वतःच्या हाताने ते चित्र तयार केले आणि मुख्यमंत्री ग्रामसेवक योजनेचा लोगो तयार केलेला एका माणसाला पंचवीस तीस वर्ष लागतात या उंचीवर पोहोचण्यासाठी प्रत्येक गोष्ट जेव्हा बनवायची असते आता ही बाब पामडी घातली माझ्या यादीने मला ही पामणी काय एका मिनिटात बनली का पहिला पंधरा दिवस विणकाम करून कापून व्यवस्थित रंग संगती करून मग ती पामणी बनलेली असते आपल्याला गळ्यामध्ये एखादी भाजी जरी बनवायची असेल तर नुसती भाजीत काढाईत टाकून बनत नाही मीठ तिखट लसण हळद सगळं मोरी रेर सगळं आपण त्याला व्यवस्थित टाकलं तर त्याला चव येते मग राजकारणाला चव ही कशी आली तर राजकारणाला विकासामुळे चव आली आज मला एक तरुण सरपंच भेटला आणि त्यांनी सांगितलं हे नाहीये ते नाहीये मी बेटा तू जेव्हा जन्मलास तेव्हा मी राजकारणाला सुरुवात केलेली आहे काय नाही हे तुम्हाला माहितच नव्हतं ही परिस्थिती होती आणि या परिस्थितीला लढा देत देत आपण इथे आलो विकास बघा चालत राहणार आहे आज हे नाही उद्या ते नाही आज हा रस्ता बनवला उद्या त्याला खड्डे पडणार आहेत ही पाणी पुरवठ्याची योजना केली लोकसंख्या वाढणार आहे दोन घरं लांब जाऊन राहणारे त्यांना पण पाणी लागणारे हे वाढतच राहणार आहे पण हे कधी कोणी केलं असेल त्याचा इतिहास लिहिला जाईल तर या जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं पालकमंत्री म्हणून मी काम केलंय हे माझ्या जीवनामधली सगळ्यात मोठी संपत्ती आहे कधी कुणाच्या रुपयाची तुमची लेख निंदी नाही कुणाचा कड्डर चहा नाही पिला माझ्याच बंगल्यावर बोलवायचं माझ्याच कार्यालयात बोलवायचं खापा मार आता आताच्या नावाने हा कुणाला आई बोलो आणि हे बघा काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे गावा गावात ज्या पेवर ब्लॉकवर मी बसून सभा घेते ते पेवर ब्लॉक सुद्धा मी सांगितले अरे गावाच्या चौकात चिखल होतो रे चावडीवर लोक कसे बसतात सभेला तिथं पेवर ब्लॉक टाका आईची माया कशी असते आणि एखादी ग्रहणी आपलं घर कसं सजवते तसा हा बीड जिल्हा मी सजवायचा प्रयत्न केला केला की नाही काम केले की नाही मग हे सगळे काम तुमचं प्राथमिक रुग्णालय असेल नाहीतर सिव्हिल हॉस्पिटलची बिल्डिंग असेल तुमचं ग्रामपंचायत कार्यालय असेल नाहीतर जिल्हा परिषदची एवढी मस्त टोलेजंग इमारत असेल प्रशासकीय इमारती असतील पंचायत समितीची इमारत असेल हे सगळं काहीच नव्हतं ना काय नव्हतं हे कारण हे करण्यासाठी प्लॅनिंग जी आहे ती मी किती वर्ष करत होते अव मुलींची संख्या इतकी कमी होती या जिल्ह्यामध्ये अरे मुंडे हे नाव स्त्री भ्रूण हत्या झालेल्या जिल्ह्याला जोडलं गेलं इतकं वाईट वाटायचं मला मी एक स्त्री आहे आणि एका स्त्रीला गर्भातच मारलं जातं त्यामध्ये माझा जिल्हा सगळ्यात नंबर एक आहे आदिवासी जिल्ह्यांची संख्या सुद्धा मुलींची जास्त होती आणि माझ्या बीड जिल्ह्याची कमी होती हे काय सन्मानजनक चित्र नव्हतं महिला बालकन्याण मंत्री झाल्यानंतर हे चित्र मी बदललं आता चित्र बदललं म्हणजे काय मुली जन्मला जास्त नाही मुली वाचवल्या जास्त चित्र बदलणं म्हणजे काय गर्भपात रोखले यांना कडक शासन करण्याची भूमिका घेतली आणि ज्या बीड जिल्ह्यामध्ये सातशे मुली होते हजार मुलाच्या मागे त्या बीड जिल्ह्यामध्ये नऊशे अठ्ठेचाळीस मुली झाल्या हळूहळू ती संख्या नऊशे ब्याण्णव पर्यंत मग नुसत्या काही इमारती उभा करायच्या रस्ते बांधायचे नुसत्या तुम्हाला सभागृह करायचा पाण्याच्या योजना करायच्या हेच नेत्याचं काम आहे का तुम्हाला इज्जत आणि स्वाभिमान सुद्धा गोपीनाथ मुंडेच्या वारशाने आणि त्यांच्या सारख्या संस्काराने दिला की नाही तुम्हाला वाटलं का हे आमचा नेता तुम्हाला मान खाली गेली का की पंकजा आमचा नेता म्हणायला कधीच नाही पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर माझा आदर्श आणि त्यांच्या सारखा राज्यकारभार करा अशा प्रकारचा आशीर्वाद मला स्वतः गणपतराव देशमुख पन्नास वर्ष आमदार राहिले त्यांनी मला चौंडी मध्ये दिला की पंकजा तू अहिल्यासारखं काम कर तू आधुनिक युगातल्या अहिल्या देवी सारखं काम कर अहिल्या देवी एवढ्या मोठ्या आहेत पुण्य श्लोक आहेत त्यांच्या काम करायचं तर तरी माझी सर आली तर किती मोठ काम आहे आज या जिल्ह्यामध्ये मी काम करत असताना कधीच नाही विचारले अरे या गावात कोण राहत मुसलमान राहतो का हिंदू राहतो का ओबीसी राहतो का मराठा राहतो का मातंग राहतो का तोट राहतो काय काही विचारलं नाही मी फक्त विचारलं दोन हात दोन डोळे एक तोंड दोन पाय अंगामध्ये लाल रक्त असणारा माणूस राहतो का त्याचा विकास ठेव हे सगळं मी केलं पाच वर्ष घरी बसवलं तुम्ही मला तुम्ही नाही बसवलं मग तुमचं चांगलं झालं असेल तुमचं अडलं का काय पंकजा मुंडे घरी बसली माझं तर काही चार पाच किलो वजन कमी नाही झालं मी तर काही फार वेगळी दिसायला नाही जशी आहे तशीच आहे उलट बरं झालं तर आराम झाला थोडं वाचन झालं निघाला नाही जाऊ दे आपल्याकडे पद नाही मग लोकांनी त्रास दिला नाही बाबा ताईकडे पद नाही ताईला कशाला त्रास सेवा केली कोविड सेंटर चालवले दुष्काळग्रस्त भागासाठी मदत फेरी काढली सगळ्या गरीब लोकांच्या इलाजासाठी त्यांच्या कामासाठी सगळ्या गोष्टीसाठी आता एक आमच्या इथे ऍडमिशनचा फोन आहे मी तर कालपासून चार वेळा त्यांना संपर्क करायला गरीबाच्या मुलांना शिक्षण मिळावं पोषण मिळावं ह्याच्यासाठी काम केलंच मध्य प्रदेश दिल्लीपर्यंत काम केलं पण मी पाच वर्ष गरीब असले तुम्हाला भरपूर विमा आला असेल ना अनुदान काहीच नाही मग आता माझ्या योजना अजून चालूच आहेत मी एवढ्या योजना मंजूर करून ठेवल्या होत्या कुठलं वाटत होत की हे जिल्ह्याला जावं म्हणजे मी जेव्हा पालकमंत्री पदाच्या शेवटच्या सहाय्या केल्या तेव्हा पाचशे पाचशे सहाशे सहाशे कोटीचे रस्ते मंजूर करून ठेवून दिले होते अजूनही नारळ फोडायले सगळेजण हे है रस्त्यांचे आणि असा आराखडा तयार आर केला होता की कुणालाही त्याच्यातूनच निवडावं लागेल कोणाला असं नाही करता येणार की अमुक तमुक आम्ही करू म्हणजे कुणावर अन्याय नाही होणार असा आराखडा तयार केला मी मग हे सगळं मी केलं पण त्याच्याबरोबर तुम्हाला विमा दिला आज एक माणूस नाही त्या मंचावर आणि मंचा खालचा मी पण की त्याच्या अकाउंट मध्ये विमा आला नाही त्याला जर पीक नाही आलं उश उष्णता वाढली पाऊस आला अवकाळी झालं विमा येणार ताईचा बस एका म्हाताऱ्या माणसानी तर मला सभेत उठून सांगितलं अहोताई एवढं पीक येत नव्हतो मला इतकं विमा आला म्हणजे इतकं गरीबाची बारीक डोळ्यात तेल घालून काळजी घे का काही काही चुकलं का राजकीय जीवनात काही वाईट केलं का कधी के के अरे महाराष्ट्रामध्ये काही देवस्थान नाही मी आयल्या देवीचं नाव घेतलं आमच्या एकही देवस्थान नाही मी सोडलं म्हणजे मला जरा वाटायचं की देवस्थानालाही माणसंच ना दर्शनाला त्यांची सोय व्हावी ना मग हे आमचे संत सेवालाल महाराजांचं मंदिर आमच्या पोहरादेवीचा केवढा मोठा नगारा भवन दीडशे कोटीचा प्रोजेक्ट माझ्याच हाताने सही झाली आणि तेव्हा आम्ही तिथं कार्यक्रम घेतला होता पहिल्यांदा चौंडीचा विकास पण शिव देवींच्या नावाने प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे सभागृह दिले साठ लाख रुपयांचे जानकर साहेबांच्या माझ्या जा खात्याने म्हणून केला की नाही विकास अरे एवढाच नाही ज्या रेड्याच्या डोक्यावर ज्ञानेश्वर माऊलीनी हात ठेवून त्याच्याकडून वेग बोलवले आणि त्या रेड्यानी सांगितलं आता माझा अवतार संपलाय मला आता मुक्ती द्या ज्ञानेश्वर माऊलीने हात ठेवली तो रेडा जमिनीमध्ये गेला त्या रेड्याच्या मंदिराला सुद्धा मी क ब दर्जा देऊन अडीच तीन कोटी देऊन त्या मंदिराचा कुठे ते मंदिर जुन्नर मध्ये बरोबर आहे रेश्वराचं मंदिर म्हणजे कुठलंही काहीच सोडलं नाही सगळं काम केलं आणि बसले पाच वर्ष संघटनेच काम करत आता खासदार प्रीतम ताईतही चांगलं चाललं होतं कुणी वारलं कुणाचं लग्न कुणाच्या घरी दुःख सुख कोणी पेशंट आहे सगळं ताई चांगल्या बघत होत्या पण हॅट्रिक व्हावी मला वाटलं होतं पण नाही आता उमेदवारी मला दिली ह्यांच्याकडे भावी लोकांची संघटना तयार झाली ना बरोबर ना तसं आम्हाला भावी लोकांची आमच्याकडे संघटना होऊ नये म्हणून मला त्यांनी पाठवून द्याय काही दिल्लीला आणि दिल्लीला आता म्हणजे काय एक नवीन चेहरे महिला मोदीजींना महिला आरक्षणाचा विषय सकारात्मक त्यांनी हाताळत असताना चांगल्या महिला लिडर डेव्हलप करणं महिलाची लिडरशिप आवश्यक आहे महिलेच्या लिडरशिपमध्ये एक शिस्त आहे महिलेच्या लिडरशिप मध्ये एक प्रामाणिकपणा आहे महिलेच्या मध्ये एक सात्विकपणा आहे महिलेच्या लिडरशिप मध्ये एक सकारात्मकता आहे महिलांची जास्तीत जास्त लिडरशिप डेव्हलप करायला मला वाटतं खूप चांगली ही संधी आहे आणि मला त्यांनी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला आम्ही पक्षाच्या शिस्तीप्रमाणे तो पाळला निवडणूक चांगली आहे चांगली आहे सगळं चांगलं चाललंय असं म्हणून हात पाय मस्त पसरून आरामात बसायचं नाही डोळ्यात तेल खालून लक्ष ठेवायचं आपल्याला एकदा दूध पोळलंय आता ताकही फुंकून फुंकून प्यायचं नाहीतर खूप हाल खाणार खूप मनस्थिती परिस्थिती बदलली की नाही आता सांगा माझ्या मावल्यांनो तुम्ही आधी आडातून पाणी शेंदत होतात असं होतात का नाही आता नळापर्यंत पाणी आलं गावापर्यंत पाणी आलं आता जर तुमच्या मुलींना सुनाला सांगितलं जा बरं तिकडे धुणं धुवायला नदीला जातील का बरं जा बरं त्या आडातून शेंदून आम्ही चालतील काय तर पहिले परत झालं होतं शौचालय होते का दहा वर्षापूर्वी मी प्रचार करायचे गावामध्ये शिरताना नाकाला रुमालही लावता येत नाही कारण आम्ही नाकाला रुमाल लावला की गावातले म्हणाय हा तुम्हाला एक नाकाला रुमाल लावायला आम्ही कशा राहतो इतकी दुर्गंधी इतकं अस्वच्छता कारण शौचालय नाही दिले पंचाहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून आता कुठे खेड्यात सुद्धा जा एकही टक्का दिसत नाही रस्त्याने कुणी आता अगदीच कुणी बाहेर रस्तीत गेले काय झालंय पाणी नाही पण कुठे रस्त्याने असं घर घाण दुर्गंधी नाही आता कोणाची एखादी तरुण तुम्हाला सून करून आणली आणि तिला म्हणलं नाहीत घरात शौचालय तर मुलगी निघेल ना तुमच्या घरी लोक आधी विचारतात अंदाज बाथरूम आहे का घरामध्ये खोली आहे का घरामध्ये विचारतात का नाही आता फोन मग उलट तुम्हाला जायचं नाही ना हळात पाणी शेंडायचं नाही ना घरात न पाहिजे ना मग राजकारणात कुठं उलट चालले कधीपासून जाती भेदाचं राजकारण सुरू झालंय वर्षानुवर्ष लोकांनी एकच बटन दाबलं एकच बॅलेट पेपर दिले नेत्यावर विश्वास ठेवलाय वर्षानुवर्ष आता आमच्या पक्षाला नेता मिळालाय जो वर्षानुवर्ष या देशाला दिशा देईल आणि त्या नेत्याच्या बरोबर काम करण्याची संधी तुमच्या लेकीला मिळाली अरे माझ्या बापांनी आयुष्य घालवलं ना कधी सत्ता होती वो मुंडे साहेबांना सांगा बर कधी सत्ता होती साडेचार वर्षाची सत्ता होती पण तुमच्या हृदयावर आजही सत्ता कायम आहे सगळ्या पक्षाचे लोक बॅनरवर साहेबांचा सा फोटो लावतात आजही सत्ता कायम आहे या त्या माणसाच्या कष्टाने त्यांनी जोडलेल्या माणसाने ते आज जिवंत आहेत जरी ते, ते नसलेशत शरीराने आमच्या बरोबर पै अर्ध्यात ताटावरून मुंडे साहेब गेले म्हणजे अस कापूर कसा देवघरात आपण लावतो खाली काहीच उरत नाही तसेच माझे वडील कसे गेले देवांनी नेलं निमित्त झालं पाच वर्ष मला म्हणायचे माझी शेवटची निवडणूक आहे माझी शेवटची निवडणूक आहे मी म्हणायची असं का म्हणता नाही मी थकलो म्हणायचे तू सभाळ मला राजकारणात यायचं नसताना आणलं मला राजकारणात कायम केलं स्थिर केलं शिकवलं जगडायला लावलं तुपाटात टाकलं मला मला मखमलीवर नाही चालवलं शीख म्हणले शीख गाडीत फिर रस्त्याने पीर दाद्यावर चहा पी रस्त्यावर जेव काही हे स्वच्छ नाही ते असं काही नाही बघ हे माझे लोक हे या लोकातून मी इथे आलो आहे त्याची जाणीव कधीच विसरू नको म्हणून म्हणून माझ्याकडे काय डबावर दागिने असतील ना घाला वाटत नाही तो एवढ्या पैठणी असतील ना स्पर्श सुद्धा करा वाटत नाही जेव्हाही मी रस्त्यावर एखादा दगड फोडणारा माणूस बघते मला मला काय वाटतं मी नाही सांगू शकत शब्दात छोटे छोटे लेकर नागरे फिरत असतात मळून गेलेले ते बघते तेव्हा मला वाटतं काय या राजकारणाचा उपयोग या लेकरांना दिशा कधी देऊ पण एक सांगते तुम्हाला या देशात चांगल्या माणसाने चांगल्या पदावर बसल्याशिवाय देशाला आपण या गरीब दिशा देऊ शकत्याने हा जयद्रथ हे तुम्ही पाहिलं चांगला माणूस सत्तेवर बसल्या या जिल्ह्याचा चेहरा कसा सुंदर देखना झाला हे तुम्ही पाहिलं हजारो कोटीचे काम झाले पण बोगस बिल उचलले नाही सगळे काम एकडे नारळ फोडलं भूमिपूजन तिकडे पण लोकांच्या डोळ्यासमोर काम आहेत चांगल्या माणसाला सत्तेवर बसवल्याशिवाय लोकांचं कल्याण होऊ शकत नाही म्हणून मरमरे माझी मला काही कुठल्या संसदेमध्ये बसून खासदार नाव लिहिण्यात काही रस नाही मला कुठल्या बंगल्यात राहण्यात आणि याच्यात काही रस नाही एकच मुलगा आहे ते विसावं वर्ष त्याला चालू आहे त्याला खऊ पिऊ घाली एवढं माझ्या जीवनात आहे मला काहीही कमवायची इच्छा नाही कमवतो तो न कमवायचं तो आशीर्वाद आणि कमवायचं तो विश्वास आणि बनायच तुमचे कवच आणि कुंडल माझ्यावर जर वाईट वेळ येऊ शकते तर तुमच्यासारख्या गरीबावर कधी वाईट वेळ येऊ शकते तुमच्यात आणि वाईट वेळेच्या मधली भिंत बनायचं काम मला करायचं सामाजिक न्यायाची भूमिका घेताना कोणालाही ना ना घाबरायचं नाहीये सामाजिक न्यायाभची ना भूमिका घेताना सामान्य सामान्य आता वडार समाजाचे तकारी समाजाचे सोनार सुतार लोहार गरीब माणसं भेटतात मला तो समाज मोठ्या प्रमाणात मातन समाज आहे धनगर समाज आहे बौद्ध समाज आहे लमान समाज आहे मराठा समाजातील गरीब शेताला मजुरी करणारे लोक भेटतात मला आणि मला सांगता ताई आमचा तुमच्या शब्दावर विश्वास आहे तुम्ही जे बोलता ते तुम्ही करता आणि जे जमत नाही ते नाही म्हणून सांगता थापाडे माझा स्वभाव नाही मी राजकारणात कोणी सांगितलं राजकारणात थापा मारावं लागतात हो हो तुला उद्या चंद्रावर घेऊन जातो आता लाईकणार आहे का कोणी हुशार झाल्यातले आमचे वडील जेव्हा काम करायचे लहान असताना आम्ही म्हातारे म्हातारेच पाय आहेत अजून काही लाल गुलाबी पेटाव्याने यायचे बस स्टँडवर उतरायचे यायचे मुंडे साहेब आहेत का नाही कुठे गेलेत माझ्या आईने मला तीन वाक्य पाठ करायला सांगितले होते मुंडे साहेब घरात नाहीत बाहेर गावी गेले आहेत कधी येणार कल्पना नाही तीनच वाक्य मी पाठ केले होते पाच वर्षाची होते मी आमच्या खिडकीमध्ये बर वाजली की मी वाकून बघित आता आम्ही घरामध्ये एकट्याच होतो मायनेकर कुणी असं त्यावेळी असं नव्हतं ना की कुणी एवढं घरात लोक मी वाकून बघायचे कोण आहे अमुक अमोघ अमुक आहे म्हातारा माणूस यायचा मुंडे साहेब कधी येणार आहेत कधी येणार आहेत कल्पना आहे मला एवढं महत्व नाही वाटायचं की काय येत असतील बरं हे लोक बस मध्ये बसून एसटी मध्ये उन्हामध्ये तो माणसं उन्हात ची वाट बघत बसायचे माझ्या जीवाला एवढं लागायचं मी जेव्हा मंत्री झाले मी पहिल्याच वर्षी तीनशे बस स्टॉप बनवले लोकांना बसायला बारीक काळजी घेतली ना ते लोक उन्हात बघून जीवत उठायचा माझ अरे कुणी माणूस कष्टकरी सवलीला तर बसल एवढी बारीक काळजी मी घेतली खर तर मी इथंच पाहिजे ही काळजी घेण्यासाठी पण बघू आता मला वर दिल्ली दिल्लीमध्ये तिथून काळजी घेईन मी तुम्ही लांबून तुमची काळजी घेईन मोबाईलचं टावर कसं खूप उंच असतं पण बरोबर कनेक्शन आपल्या मोबाईलला येते की नाही तसं महाजन तुमचं कनेक्शन कधीच तुटणार नाही मी कधीच तुम्हाला सोडणार नाही मी तुमचा विकासच करून दाखवेन मी कुणालाही जात विचारणार नाही विचारलीही नाही ना। विचार ना विचारायची गरज देखील नाही ज्यांनी माझ्याविषयी बोटो मोडली ज्यांनी मला शिव्या दिल्या ज्यांनी मला धिकारलं कारण माझ्याकडे कुठलाही अवगुण नसताना त्याला सुद्धा ये रे बाबा तू कसा आहेस हे मी म्हणले तरच गोपीनाथ मुंडेचे लेख शोभेन ना गोपीनाथ मुंडे साहेबांचं मीठ किती आणणे होत त्यांनी किती लोकांना गुलाल लावला किती लोकांना मोठं केलं ते त्यांना सोडून गेले पण कधी आम्ही हो। माघारी सुद्धा कोणाविषयी वाईट बोललो नाही कधीच चांगल्या माणसांनी राजकारणात ही जबाबदारी जनतेची आहे तिथे बसणाऱ्या सर्व समाजाच्या लोकांची आहे अरे जर मी एवढं करून दाखवले समोरच्या उमेदवाराविषयी मला वाईट नाही बोलायचं पण ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष राहिलेत त्यांना जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून काम करायची संधी होती त्यांच्या जिल्हा परिषद मध्ये तरी त्यांनी काही केलंय का आम्ही आल्यानंतरच रस्ते झाले आम्ही आल्यानंतर शौचालय झाले आम्ही आल्यानंतर पाण्याच्या योजना झाली आमच्या नेत्यांनी गरिबी बघितली आहे माझ्या पिठ्यादी गरिबी बघितली आहे त्या नरेंद्र मोदींनी चहा विकलाय त्याच्याकडे तर अल्पमुदारक सुद्धा त्या बिचाऱ्याचा बाप आमच्या प्रधानमंत्र्याचा नव्हता हो आणि कोण म्हणते गरीबाचा आणि शेतकऱ्याचा मी गरीबाच्या लेखापोटी जन्म घेतलेला श्रीमंत मनाच्या बापाची मुलगी आहे गरीब बापाच्या पोटी जन्म नाही घेतला पण गरीबी विषयी संवेदना पोटात ठेवून जन्म घेतलाय नुसतं गरीबाच्या पोटी जन्म घेऊन गरीबाची माया येत नसते पोटात गरीबाच्या वशे असलेली आत्मीयता माया करते सगळे प्रश्न मार्गे लागतील घडी गेली तर पिढी पुन्हा बिघडून जाते सगळे प्रश्न मार्गे लागतील काय विषय होतील ते ज्याचे त्याचे करतील पण ही संधी आपल्या जिल्ह्याला जन्मात येणार नाही चार जून आहे चार जून ला ज्या दिवशी मी मुंडे साहेबांचा या हाताने अंतिम संस्कार केलाय त्या दिवशी कसा चार जून ला निकालय मी म्हणणार नाही मुंडे साहेबांकडे बघून मत द्या कारण मला त्यांचा अपमान करायचा नाही मी म्हणणार नाही मुंडे साहेबांची लेख आहे म्हणून मत द्या कारण मला त्यांना एवढं लहान करायचं नाही पण मला असं वाटत मी फार आध्यात्मिक आहे मला असं वाटतं की ही एक कहाणी आहे चार जून तो निकाल असण हा निवड योगायोग असू शकत नाही त्या दिवशी जे राहून गेले ते पूर्ण करायचंय मला मला स्वतःसाठी काही नाही एक दुष्काळी मुक्त जिल्हा करू द्या जिल्ह्याला रोजगारासाठी मोठा उद्योग आणू द्या मला या जिल्ह्यामधल्या गरीब बापड्या माणसांच्या इलाजाचे एक मोफत सोय मोठं चॅरिटेबल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारू द्या पाच वर्ष एवढी सेवा करायची संधी द्या ही सेवा दुसरं कोणी करू शकते का हृदयावर हात ठेवून विचारा आणि उत्तर नाही आलं तर बिंदास कमळाच्या पूलचं बर्तन दाबा उत्तर नाही देणार तिथे आता मुस्लिम बांधव दिसालेत मला मोठ्या संख्येत अरे तुमची सुरक्षा आहे आमची जबाबदारी आहे नाही होती का मुंडे साहेबांची मुंडे साहेबांवर प्रेम केलं नाही का तुम्ही माझ्यावर प्रेम केलं नाही का अ मुंडे साहेब गेल्याची बातमी लागल्यानंतर हार्ट अटॅक येऊन मेलेला तरुण मुसलमान होता इतकं प्रेम मुंडे साहेबांच्या विषयी हृदयात होत त्याला धर्माचं शरीराचं बंधन नव्हतं मुंडे साहेबांवर एवढं लोकांनी प्रेम खूपच मुस्लिमांना घाबरव हळूहळू भाजप अरे काय केलं दहा वर्षात काही तुमचं काही दुखवलं कोणाला वाईट वागवलं वाग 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 कोणाला धोका दिला कोणाच्या जीवाला धोका झाला काय झालं दहा वर्षात वाईट खूपच कायदा आणायला मुसलमानांना असं करायला असला काय विश्वास ठेवायचा नाही हा कायदा बॉर्डरच्या लोकांना अतिक्रमणासाठी आहे आणि तो फक्त मुस्लिम लोकांसाठी नाहीये तिकडच्या बाजूचे बॉर्डर मधून दुसऱ्या भूतान भितान जे पण लोक येतील त्यांच्यासाठी पण असेल ना हे उगाच बुद्धिवाद करून उगाच लोकांना खोट्या भूल तापा देतात मराठा समाजाच्या लोकांना अरे बापरू वापरू वापरू आरक्षण जाईल कसं जाईल आरक्षण पहिल्यांदा आरक्षण कसं मिळालं होतं कुठे दिलं होतं सात वर्षांनी भाजपच्या सरकारने पहिल्यांदा दिलं होतं दिलं होतं की नाही ह्या सगळ्या गोष्टींना भूलतापांना बळी पडायचं कारण नाही विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा माझ्यावरची माया एवढी पातळ करू नका की मतदानाच्या दिवशी जाता लग्नाला कीर्तनाला वगैरे तेवढंच करा काही करा पण शंभर टक्के जावं करा बघा जा। नाही तर कडबड करताल शंभर टक्के तुम्हाला करायचं काही शंभर टक्के आहे का नाही काय लुरी लंगडी माझं सगळं बरोबर ठणतोणी मग लिडर शंभर टक्के आहे की नाही मग मत तुम्ही मतदान पण शंभर टक्के करा शंभर टक्के तुम्ही मतदान करा आणि मोठ्या संख्येने मला विजयी करा पाच वर्ष मला सेवा करायची संधी द्या तुम्हीच म्हणताल जसे पालकमंत्री असताना केली तेव्हा अजूनही आठवण काढता तुम्हीच म्हणताल की आमच्या पंकजा दाई विकासच कुणी केला नाही मला तर माझे कार्यकर्ते सांगतात जुने की ताई साहेब उपमुख्यमंत्री होते हो, पण तुम्ही फार विकास केला कस, के कस काय मी म्हणलं मी बाई आहे आणि ते पुरुष होते ना तुम्ही मला वाघिनीच कसं आहे ती शिकार केल्यावर खाऊन टाकून नाही ही शिकार करते आणि थांबते तिची पिल्ल आल्याशिवाय तिचे छाळे आल्याशिवाय तिचे बछडे आल्याशिवाय त्यांना ती खाल्ल्याशिवाय तिथे ती ती शिकार सोडून जात नाही कोल्हा कोत्र्याने खाण्यासाठी बरोबर आहे तसं मौलीचं मन आहे जेव्हा मी विकास केला तर मी बारीक गोष्टीत लक्ष दिलं स्त्री असल्यामुळे आणि हे फरक असतो आणि तो असल्यामुळे तुम्हाला दुधावरची साय जशी असते तसा विकास मिळवून देण्याचा मी प्रयत्न केला कोणाचे वैयक्तिक स्वार्थ परमार्थ नसतील कमी जास्त पूर्ण झाले केलेच परंतु पण आता सार्वजनिक विचार करा जिल्ह्याचा विचार करा माझ्यावर माया जशी करता तशीच करत राहा कसही करून तेरा तारखेला लेकी बाहेर गेल्या असतील म्हणजे सासरी नांदायला तर त्यांना बाहेरी दोन दिवस बोलवा जून गेली असेल बाहेरी तर तेरा तारखेला वापस बोलवा आणि मतदान करून घ्या जराही चुकू नका मी पण चुकणार नाही तुम्हीही चुकू नका मी पण थकणार नाही तुम्हीही थकू नका मी पण रुकणार नाही तुम्हीही रुकू नका मी थकणार नाही मी रुकणार नाही आणि मी कुणासमोर कधी झुकले नाही झुकणार नाही तुम्ही पण झुकायचं नसेल तर आपल्या स्वाभिमानासाठी तेरा तारखेला मतदान करा तुमच्या या लेकीला बळ द्या तुमच्यासाठी कशा श्वासापर्यंत मी काम करेन हे लेकर आहे तिथे लहान लहान पोरं फोटो काढताना माझे बॉडीगार्ड का सर तिकडं आणि मी माझ्या आर्यमनपेक्षा पेक्षा लहान पोर घेते काय सरक कर इकडे बेटा तू फोटो पण माझ्या आर्यामन पेक्षा काय जास्त माया मी समाजाच्या लेकरांवर केल्याशिवाय राहणार नाही समाज म्हणजे जात नाही वर का हो नो समाज म्हणजे समाज माया केल्याशिवाय मी राहणार नाही हा वचन तुम्हाला देते आणि तेरा तारखेला माझी ओटी भरा मतदानाची एवढी हक्काची मागणी करते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद महाभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाही अण्णाभाऊ सातूांचा पुण्य श्लोक आहिल्या देवी हरकरांचा हो स्वामी ज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा अंबरा महाराजांचा मतींद्र बप्पा घाटे